118व्या नाथाबाबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. संस्थेच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांना या ठिकाणी बाबांची थोडीशी ओळख व्हावी म्हणून सुरुवातीच्या 5 मिनिटांमध्ये बाबांबद्दल थोडंसं माझं मत व्यक्त करणार आहे. कुणी आता बडबड करणार नाही. बरेचसे विद्यार्थी चुळबुळ करतायत. कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. अजून हा कार्यक्रम भरपूर वेळ चालणार आहे. कुणी आता बडबड करणार नाही. चर्चा अजून काय येते ऐकायला? विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या प्रांगणामध्ये बसलेलो आहोत त्या प्रांगणाची जी काही शोभा आहे ती खऱ्या अर्थानं नाथाबाबा शेळके यांनी वाढवलेली आहे. आणि म्हणून एक सामान्य जनतेच्या सेवेमध्ये कार्यरत असणारा, सर्वस्व समर्पण करणारा समाजसेवक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ज्यांच्याकडे प्रयत्न, पराकाष्ठा, परोपकार यांच्या त्रिवेणी संगम होता, अशा प्रकारचे नाथाबाबा होते. नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याच्या दक्षिणेला 26 मैलावर असणारं एक लहानसं खेडं म्हणजे बोटा गाव. आणि या बोटा गावामध्ये 7 जानेवारी 1907 रोजी नाथाबाबांचा जन्म झाला. अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये या ठिकाणी कौटुंबिक परिस्थिती असेल अत्यंत बिकट होती. अशा बिकट परिस्थितीमध्ये त्यांचं बालपण गेलेलं आहे. आयुष्यामध्ये सोसावे लागणारे जे काही कष्ट आहे ते मनगटातील कर्तृत्वाच्या जोरावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सतत कार्य करत विधायक अशा प्रकारचं प्रवृत्तीची ज्योत बनून सर्वसामान्य जनतेला सन्मार्गाकडे आणण्याचा प्रयत्न बाबांनी केला. नवे नवे जेव्हा त्यांना कळायला लागलं त्याच वेळेस या ठिकाणी स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेतली. महात्मा गांधीजींनी, बाबांचा जन्म जो आहे तो पारतंत्र्यातला आहे आणि जेव्हा त्यांना कळायला लागलं तेव्हा त्या ठिकाणी पारतंत्र्याचे स्वातंत्र्याच्या दिशेने जी काही वाटचाल आहे ती सुरू असताना गांधीजींनी नारा दिला. या ठिकाणी जे तरुण आहेत त्यांनी या स्वातंत्र्य संग्रामामध्ये पुढे या आणि खरा तो आवाज या ठिकाणी बाबांनी ऐकला आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेतली. बाबांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. वडिलांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांनी आपलं काम केलं. खंबीरपणे अशा पद्धतीनं काम करत असताना शेती व्यवसाय त्यांनी केला आणि ब्रिटिशांविरुद्ध बंडाचं जे काही निशाण गांधीजींनी उभारलेलं होतं त्यामध्ये या ठिकाणी स्वतःला झोकून दिलं. आपल्या घराची जी काही जबाबदारी आहे ती दोन भावंडांवर या ठिकाणी त्यांनी दिली आणि या स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये बाबांनी उडी घेतली. मग या काळामध्ये बाबांनी काय केलं तर जे काही सत्याग्रही असतील त्यांना आश्रय देण्याचं काम या परिसरामध्ये बाबांनी केलं. त्यांचं कुटुंब जेव्हा एखादा सत्याग्रही तुरुंगामध्ये जातो तेव्हा त्यांचं कुटुंब जे आहे ते वाऱ्यावरती पडतं, त्यांना मदत करण्याचं काम बाबांनी या ठिकाणी केलं. आणि प्रसिद्धीपासून दूर असणारे हे व्यक्तिमत्व, दूरदृष्टी त्यांच्याकडे होता, व्यवहार चातुर्य होतं आणि खडतर परिश्रम या ठिकाणी बाबांनी आयुष्यामध्ये केलं आणि म्हणूनच या ठिकाणी सत्तेपेक्षा सेवेकडे अधिक लक्ष दिलं. आज आपण पाहतो या ठिकाणी गणेश बहुजन विद्याप्रसारक संस्था स्थापन करून ते थांबले नाहीत, तर सुरुवातीला या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये मराठी शाळांचं जाळं या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. आपल्या संपूर्ण परिसरामध्ये मग घारगाव असेल, कोठे असेल, आंबी दुमाला असेल, आंबी खालसा असेल, या ठिकाणी प्राथमिक शाळांसाठी मुहूर्तमेढ रोवण्याची त्यांनी या ठिकाणी चंग बांधला आणि त्या पद्धतीच्या मराठी शाळा त्यांनी सुरुवातीला सुरू केल्या. नंतर मराठी शाळेमधून विद्यार्थी बाहेर पडू लागले, त्या ठिकाणी माध्यमिक शिक्षणाची सोय नाही म्हणून गणेश बहुजन विद्याप्रसारक संस्थेचं नाथाबाबा विद्यालय प्रथमतः सुरू केलं. आठवीचा वर्ग असेल, नंतर नैसर्गिक वाढीने नववीचा वर्ग असेल, दहावीचा असेल, जुनी अकरावी असेल, अशा प्रकारच्या या ठिकाणी चार वर्गांचं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलं आणि माध्यमिक शिक्षणासाठी दुरून येणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यावेळेस परिस्थिती अत्यंत बिकट होती. या परिस्थितीमध्ये समाज कल्याणचं 36 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी राहण्याची आणि जेवणाची सुविधा कचेश्वर वसतिगृहाच्या रूपाने या ठिकाणी सुरू केली आणि आज या ठिकाणी कचेश्वर वसतिगृह अशा गरीब विद्यार्थ्यांना राहण्यासाठी आश्रय देत आहे, जेवणासाठी आणि पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहे. अशा पद्धतीचं काम करत असताना दीनदलितांचा कैवारी म्हणून बाबांकडे पाहिलं जातं. समृद्धीच्या ज्या काही गंगा आहेत त्या काळामध्ये पाऊस या ठिकाणी दुर्लक्षित होता, पठार भागावर पाऊस कमी होता, मुळा आणि प्रवरा या नद्या जरी त्या ठिकाणी वाहत असल्या तरी त्या आपल्यापासून कोसो दूर होत्या. परंतु बाबांनी या ठिकाणी जेव्हा या पाण्याच्या शेतकऱ्यांच्या सोयीसाठी त्या ठिकाणी घारगावरून सिंचन व्यवस्था जी आहे त्या नदीवरून आणण्याचा प्रयत्न केला आणि ती काही काळ या ठिकाणी चाललेली आहे, हे आपल्याला ज्ञात असावं. त्याचबरोबर याच काळामध्ये पिण्याच्या पाण्यामुळे काहीतरी या ठिकाणी रोग पसरला आणि या परिसरामध्ये जवळजवळ 100-150 लोक मृत्युमुखी पडले. हे बाबांना पाहवलं नाही आणि म्हणून त्या काळामध्ये तातडीने सरकारकडे पत्रव्यवहार करून 150 कॉटचं तातडीचं जे काही त्या ठिकाणी उपचारासाठी दवाखाना सुरू केला. ही बाब या ठिकाणी माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. आणि मग ते त्यांचं स्वप्न होतं, पुढे हळूहळू या ठिकाणी त्यांच्याच परिवारातील सर्वांनी या ठिकाणी आज जे काही दिमाखामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उभं आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी बाबांचा सिंहाचा वाटा आहे की ते स्वप्न बाबांचं होतं त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीचा एक अजात शत्रू म्हणून त्या ठिकाणी बाबांकडे पाहिलं जातं. एवढंच नव्हे तर बाबांनी जनसेवेची भरीव अशा प्रकारची कामगिरी केली. मग ती दारूबंदी कमिटी असेल, तालुका काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी असतील, दुष्काळ निवारण सल्लागार कमिटीचे ते प्रमुख असतील, जेल डिजिटल कमिटीचे ते प्रमुख असतील, विकास योजनांसाठी या ठिकाणी ते उपाध्यक्ष होते आपल्या पठार भागाचे, तालुका पंचायत समितीचे सभासद ते झाले, जिल्हा काँग्रेसवरती सभासद झाले, लोकल बोर्डवरती सभासद झाले आणि नवे नवे भू विकास बँकेवरती सुद्धा ते तालुका प्रतिनिधी म्हणून निवडून आले. आणि तुम्हाला माहित असेल विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा भू विकास बँक होती, शेतकऱ्यांसाठी आजही काम करते, त्यावेळेस बोटा परिसरामध्ये पाण्याच्या सुविधेसाठी 100 विहिरी खोदण्याचं काम बाबांनी त्या काळामध्ये केलं. अशा प्रकारचा हा विविध कमिट्यांवर काम करणारा, परंतु या ठिकाणी हे काम करत असताना एवढ्याच ज्या काही संस्था आहेत त्यांच्यावर काम करत असताना बोटा गावचे प्रथम सरपंच म्हणून या ठिकाणी त्यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक वर्ष या ठिकाणी पहिली जी काय ग्रामपंचायत किंवा या ठिकाणी निर्माण झाली त्याच्यामध्ये सरपंच पद त्यांनी भूषवलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सोसायटी असेल, सोसायटीची जी काही इमारत आज दिमाखामध्ये उभी आहे तो दगड या ठिकाणी मिळवला आणि त्या ठिकाणी ती जवळजवळ आज त्यांचा 118वी पुण्यतिथी आपण साजरी करत असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं 50-60 वर्षाची इमारत झालेली आहे ती या ठिकाणी दिमाखामध्ये उभी आहे. आणि मग 4 फेब्रुवारी 1969 रोजी अन्न व कृषी मंत्री नामदार अण्णासाहेब शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बाबांची 61 साजरी करण्यात आली. बाबांना आयुष्य या ठिकाणी कमी लाभला असेल, परंतु तो मिळालेला जो काही पैसा आहे तो सुद्धा या ठिकाणी विधायक कामासाठी बाबांनी वापरला. आणि याच काळामध्ये जे आपल्या परिसरामधील एक रामा साळुंके नावाचे दरोडेखोर म्हणून प्रसिद्ध होते, एक त्या ठिकाणी वाल्याचं वाल्मिकी करण्याचं काम या ठिकाणी बाबांनी केलं. आपल्या कलापथकामध्ये त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना सहभाग नोंदवला आणि त्या लोकांना या ठिकाणी चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्यांची एक या रामा साळुंके नावाच्या दरोडेखोराला चांगल्या पद्धतीचं घडवण्याचं काम केलं आणि लोक जे काही घाबरत होते त्यांना ते या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एक माणूस म्हणून त्यांना पुन्हा ओळख निर्माण करून देण्याचं काम बाबांनी या ठिकाणी केलं. बाबा 10 वर्ष ऑनररी मॅजिस्ट्रेट होते. या ठिकाणी तालुक्याचं प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं. केवळ नाथाबाबा विद्यालय स्थापन करून थांबले नाही, तर भाऊसाहेब थोरातांनी सुरू केलेला कारखाना असेल, साखर कारखाना आज दिमाखामध्ये उभा आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला या ठिकाणी चांगला भाव देतोय, त्याचा या ठिकाणी सिंहाचा वाटा नाथाबाबांकडे जातो. सह्याद्री विद्यालय या ठिकाणी जे आहे आपल्या विद्यालयाच्या अगोदर सुरू केलेला आहे, त्या स्थापनेमध्ये सुद्धा सिंहाचा वाटा बाबांचा राहिलेला आहे. आणि एक आदर्श गाव बनवण्यासाठी बाबा नेहमी या ठिकाणी प्रयत्नशील राहिले. शिस्त ही त्यांना या ठिकाणी आदर्शवत होती. आपल्या गावाला एक शिस्त त्यांनी पाडून दिलेली आहे आणि अशा प्रकारचं शैक्षणिक क्षेत्रामधलं काम आपण पाहतो आहोत की आज या ठिकाणी नाथाबाबा विद्यालय सुरू करून ते थांबले नाही. संस्थेने या ठिकाणी दत्त विद्यालय असेल, बाबांनी या ठिकाणी जे काही कचेश्वर वसतिगृह सुरू केलेलं आहे, या संपूर्ण कारभारामध्ये केवळ पाचवी, आठवी ते 10वीचे वर्ग नव्हे तर पाचवी ते 12वीचे वर्ग या ठिकाणी सुरू आहेत. तीनही फॅकल्टी डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत आणि 1000 विद्यार्थी या ठिकाणी या संस्थेमध्ये शिक्षण घेतो आहे. दत्त विद्यालयासारखं जे विद्यालय आहे तिथे सुद्धा 350 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सहल असेल, गॅदरिंगचं कालच या ठिकाणी आपण नियोजन केलेलं होतं. बहिस्थ परीक्षा असतील, त्यामध्ये या ठिकाणी मंथन असेल, स्कॉलरशिप असेल, त्याचबरोबर या ठिकाणी निकालाची 100% परंपरा साहेब या ठिकाणी आमची आहे. आणि अशा पद्धतीचा सर्वांगीण विकास जो होतो आहे तो नाथाबाबांनी या ठिकाणी जे काही रोपटं लावलेलं आहे त्याचा वटवृक्ष या ठिकाणी निश्चितपणाने झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा पद्धती.